परदेशात नोकरी लावण्याचे आमिष दाखवून तरुण मुलांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या तीन आरोपींना नवघर पोलिसांनी अटक केली आहे. अटक आरोपींकडून गुन्ह्यातील फसवणूक केलेल्या रकमेपैकी 6,02,000 रुपये रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. नवघर पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध कलम 419, 420, 406 आणि 34 सह the immigration act 1983चे कलम 10 आणि 24 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. bhayandar पूर्व येथील कंपनीद्वारे परदेशात नोकरीस लावण्याचे आमिष दाखवून त्यांचा पासपोर्ट स्वतःकडे ठेवून घेत होते. आरोपींकडे नोकरीस लावण्याचा कोणताही परवाना नसताना परदेशात नोकरीस पाठवतो असे सांगून तरुणांकडून एकूण 79,000 इतकी रक्कम घेऊन या तरुणांची फसवणूक केली गेल्यानं त्यावरून त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला. तपासादरम्यान अशाच प्रकारे एकूण 100 ते 150 तरुणांची आरोपींनी फसवणूक करून रुपये 10,20,000 एवढ्या रकमेचा तपासात अपहार केल्याचं निष्पन्न झालं आहे.
सर, परदेशात नोकरी लावण्याच्या नावाखाली तरुणांची फसवणूक केली जात होती, काय सांगू तुम्ही?
याबाबत नवघर पोलीस स्टेशनला दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी अपराध क्रमांक 258/24 गुन्हा दाखल आहे. त्यात कलम 419, 420, 465, 471 याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. यामध्ये फेसबुकवर जाहिरात टाकून परदेशात खास करून इराण, इराक आणि आफ्रिका या ठिकाणी नोकरी लावून देतो म्हणून जाहिरात दिलेली होती आणि त्या जाहिरातीवरनं देशभरातनं तरुण या ठिकाणी आलेले होते. त्यांच्याकडनं फीजच्या स्वरूपात एक 50 ते 70 हजार रुपये अशा पद्धतीने पैसे घेण्यात आलेले होते आणि सदरवेळी तक्रारदार या ठिकाणी आले तेव्हा त्यांना कार्यालय बंद दिसलं. कार्यालय बंद दिसल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तक्रारीवरनं तात्काळ आपल्याकडे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपासाची सूत्र फिरून तात्काळ यातले जे 3 आरोपी आहे ते 3 आरोपींना आपण अटक केलेली आहे, त्यांचे PC घेतलेली आहे आणि त्यांच्याकडनं आतापर्यंत फसवणुकीची रक्कम जी आहे 10,20,000 फसवणुकीची रक्कम गेलेली आहे. त्यापैकी 6,02,000 रुपये आपण जप्त केलेले आहे. त्याचप्रमाणे 149 पासपोर्ट जे आहे ते आपण या गुन्ह्यामध्ये जप्त केलेले आहे. त्यापैकी 90 पासपोर्ट आपण जे फिर्यादी आणि साक्षीदार आहे त्यांना परतही केलेले आहे. या आरोपींनी आतापर्यंत तपासात जे निष्पन्न झाले, या आरोपींनी दिल्लीला एक कार्यालय उभारलेलं होतं, तिथूनही ते लोकांना इकडे पाठवत होते. त्याचप्रमाणे सेम मोडस जे आहे त्यांनी मालाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा एक कार्यालय टाकून त्या ठिकाणी सुद्धा असा प्रकार करत होते. मालाड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होऊन शुभम तिवारी यातला जो एक चौथा आरोपी आहे तो चौथा आरोपी त्या ठिकाणी अटक केलेला आहे. यामध्ये अजून काही आरोपी आहेत का याचा आपण तपास करत आहोत.